हा, श्रद्धा ताई यांचा सुद्धा एक अनुभव आहे आणि त्या बळावर त्या उभ्या आहेत या सातमधून. तर या तुम्हाला एकच प्रश्न आहे की या लाडक्या बहिणींचा भरभरून प्रतिसाद आपल्याला मिळेल असं वाटतंय?
हो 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 गेली आठ ते दहा दिवस आम्ही home to home, panel to panel प प्रचार करतोय, तर लोकांचा इतका आम्हाला प्रतिसाद मिळतोय की त्यांनी आम्हाला सांगून टाकले की तुम्ही घाबरू नका, तुमचा विजय निश्चित आहे. आणि आमदार विजयकुमार देशमुख मालक तसेच माझ्या सासूबाई मंदाकिनी पवार यांच्या निधीतून प्रभाग सातमध्ये बरीच कामं झाली आहेत, म्हणजे रे रस्ते असू दे, ड्रेनेज असू दे किंवा स्ट्रीट लाईट असू दे, भरपूर कामं झालेली आहेत. त्यामुळे लोकं आम्हाला घाबरू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत अशी आम्हाला आशा देत आहेत. आणि मी एवढंच सांगू इच्छिते मतदारांना की जी राहिलेली कामं असतील, आतापर्यंत जी झालेली कामं आहेत ती झाली, पण उरलेली जी काही कामं असतील ते आम्ही चौघंही पूर्ण करू.
म्हणजेच प्रभागाचा उर्वरित विकाससुद्धा करण्याचं वचन या ठिकाणी या आपल्या ताईंनी दिलेलं आहे. अ, कॅमेरामन विश्वर आंबटसह मी दादासाहेब नीळ, Prajaseva News, Solapur.